रे पाऊस पडायला तर इकडं ऊन आहे, देव पाहायचं आणि इकडं पाऊस चालू आहे. बरं झालं, तेवढंच गरमी कमी होऊन जाईल. छान आहेत बरं का लेकरू मॅच खेळायला. कशी छान थेंब पडले ते.
आता तर उलटून गरमी वाढते.
हे इकडं पाणी प्यायला काय अरे देवा,
मी चालले.
हा पहिला पाऊस आहे.
हम्म.
मी ना बर्फ पण घेऊन येते. हा गारगोट्या.
कुठे आहे बर्फ ह्याच्यात? अगं पण ह्याच्यात गारगोट्या नाहीतच नाही वाट्यावर सध्या पाऊस यायला बरं का.
जा पळायचं बीज पळ बीज
नको.
बीज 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 पहिला पाऊस आहे बीज.
किती थेंब तरी यायला लागले.
हो दे
बरं ह्याच्यात काही दिसत नाही रे पाऊस आल्याला. हम्म. मला दे की एक ग्लासभर पाणी रे.
काय करते?
काहीच नाही, स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळचा स्वयंपाक करून घेतला.
काय करायली भाजी?
भाजी सांभर आणि हे दोन दोन ग्लास असे भरून ठेवतात तुम्ही प्रत्येक गोष्टीला, एकाचा हे एकाचा हे. किती भांडे घासायचे दिवसभर तेच करायचं का?
आणि या खत लसीत पिले डायरेक्ट दुपारी.
बरं थंडीभर टोपलं बरं माणूस ते भांडे बघ पाऊस कसला भारी पडायला. किती आवरू तरी मलाच वैताग आलाय. मला पाणी देतो का प्यायला? मला पाणी प्यायचंय रे.
तिकडं ऊन पण आहे, सूर्य.
सोचो ना जरा ये सोचो ना.
ते काय करते?
अरे बघ शेवग्याची शेंग कशी आणली पप्पांनी, एवढी मोठी आणत असते तर मग आता ते फेकून कशी देणार? मग तिचं जे आहे तर मग मी सांबरमध्ये यूज करणार.
सांबार सांबार करणार का आज?
आज डाळ भात, साधं सिंपल जेवण
ह्याच्यात काय डाळ टाकली का?
आणि इकडं जे आहे तर मी, माझी आई, आम्ही जे आहे तर मस्त असं बाहेर जाणार आहोत. खूप दिवस झाले की आम्ही बाहेर बी गेलो नव्हतो आणि सामान पण आणायचं होतं, त्यामुळं जे आहे तर आम्ही मस्त असं मार्केटला जाणार आहोत. इथून मार्केट आम्हाला खूप लांब आहे, तर मग रिक्षानं किंवा एखाद्या एस टीनं असं जायला लागते. तर मी माझ्या आम्ही असं रिक्षानं जाऊ लागलो. तर बघा संध्याकाळचा टाईम होता, तर त्याच्याच आदल्या दिवशी जे आहे तर पाऊस पडला होता. तर हे दोन तीन दिवसाचा मिळून जे आहे तर बघा व्हिडिओ मी जे आहे तर टाकलेला आहे, कारण की मला टाईमच भेटला नाही दोन दिवस व्हिडिओ टाकायला. मग मी त्या छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत तर मग मी टाकून देते. तर म्हणतात तर सूर्याची किरणं खूप छान दिसू लागले आणि संध्याकाळचं थंड वातावरण होतं, काही ऊन नव्हतं काही नव्हतं. तर इकडं मी आणि माझ्या रिक्षानं जात आहेत. तर बाकीचे पण बरेच मंडळी जे आहेत ते रिक्षात बसलेले होते. तर चला आता तिथं जे आहे तर मी गेल्यावर काही व्हिडिओ काढणार नाही, पण रस्त्यानं तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. तर आणि रविवारचा दिवस म्हणल्याच्या नंतर खूप गर्दी असते, पण असं काहीतरी आणायचं म्हणल्याच्या नंतर गर्दीला बघून कसं जमणार. तर मी जे आहे तर मस्त मार्केटला जाणार आहे. तर बघूया काय काय भेटते काय काय नाही. आणि आता इथं जे आहे तर तुम्ही म्हणताना अचानक असं कसं काय आली स्वयंपाक करताना, तर हे जे आहे तर मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे दोन तीन दिवसाचा व्हिडिओ जे आहे तर मी एकत्रच टाकलेला आहे थोड्या थोड्या क्लिप. तर इथं मी जे आहे तर सकाळचा स्वयंपाक बनवत आहे. सकाळी मी मिस्टरांसाठी जे डब्याला भाजी बनवली किंवा पोळी बनवली तर त्याचाच हा व्हिडिओ आहे, कारण की पाहुणे घरी आलेले होते आणि त्यामुळे मला काही व्हिडिओ काढायला टाईम भेटला नाही. तर मग मी जे थोड्या थोड्या शॉर्ट घेतलेले होते मग मी तेच टाकून दिले. तर खूप छान असं. आणि इथं मस्त मुलगा जे आहे तो उठलेला आहे आणि त्यानं जे आहे ते चिंच आणलेले आहेत. बघा इकडं आम्ही फिरंगी चिंच म्हणतो, ह्याला जे आहे ते भरपूर नावं आहेत, पण आमच्या इकडं फिरंगी चिंचच म्हणतात. तर बघा मुलाच्या आणि तिच्या जे आहे तर वाटण्या चालू आहेत बरं का. दोघं दोघांनीच जाऊन आणलेले आहेत आणि दोघांच्या पण वाटण्या चालू आहेत का. तर कोणाला कोणच्या घ्यायच्यात कोणाला नाही. तर ती लाल लाल घेते आणि हे जे आहे ते हिरव्या घेतात आणि मला दाखवतं मम्मी बघ कशा आहेत म्हणून. बघा चाललंय. चला आता माझी इकडे चाललेली आहे वांग्याची भाजी बनवणं. त्यासाठी मी इथं मस्त टमाटर हे तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. तर चला अगोदर मी भाजी करून घेते. उचलून घेऊन आली पोरगी,
हा एवढ्या गहू आणले आणि सोडलं नाही.
सोडलं नाही ना बरोबर.
मी त्याला पोतं द्यायला येऊ लागले ना, मला बी यायचंच होतं खाली, पण ते म्हणला मला पोतं दी, पिशवी दी, म्हणून मग
पण एवढे गहू उचलताना तिच्या पोटा बिटाला जर काही बसलं मग
नाही नाही दहा किलो गहू इथे. ते दादाला म्हणलं दादा जा रे गाडीवर गहू उठले तर घरात घेऊन जा. ही पोरगी उठली आणि खाली आली.
बघ काय माहित असेच करायलेत ग हे लेकरे.
तर म्हणलं अरे मला बी जायचंय आता, तर नको तिला ते
हम्म
मी काय ना सबस्क्राईब नाही बघ केला.
नको ग बाई म्हणलं, तर जाऊ मावशीला सांग, नाही तर कशाला करते ना,
तो हो काय चालू आहे ग, जाऊ दे ना काय.
मरू दे तिकडं. नाही केलं तर नाही केलं, एक घर रक्षा दहा घर भिक्षा, काय त्याच्या वाचून आपलं राहून गेलं का काय?
हम्म
ह्याच्याहून दुसरे दहा जण चांगले जुडते खरंच.
हम्म
तेवढं काय जिवारी लावून घ्यायचं नाही. ते चार शब्द त्यांना मग आगाव सुनवायचे, ते बी चांगले चांगले चवी धवीचे.
आपली इमेज क्रिएट करायची तिथं.
मग त्याच काय या काही बोलते ते.
ती क्रिएट झाली की बरोबर चांगले लोक आपल्याला जुळतात.
आणि आपण थोडं त्यांच्या म्हणण्यानुसार चालणार आहेत, आपण आपली जिंदगी जगायची.
आणि मग आपण आपल्या मनानं करायला ते कोण?
तर माझं काम आवरलेलं आहे बरं का, पण आमचं थोडंसं घरच्या विषयी बोलणं चालू आहे. तर स्वयंपाक आवरला आहे, सगळं आवरलंय, पण दोन दिवस झालं काही म्हणलं हेच नव्हतं, कारण की इकडं थोडंसं पावसाचं वातावरण होतं. तर मी कालचं थोडंसं शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवेल मी कसा पाऊस पडू लागला. तर पाऊस काय आला नाही, पण उगं लाईट घालून ठेवली बघा रात्रभर, बस दुसरं काही नाही झालं. तर चला आता आमचं चाललंय इकडे जेवणाचं नियोजन. या तुम्ही पण सर्वजण जेवायला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.